अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending WhatsApp status create करणार आहोत आणि पुढे तुम्हाला व्हिडिओ दिसेलच. व्हिडिओ खरंच एकदम खास आणि कडक झालेला, तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन डाउनलोड करून घ्या. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओचे मटेरियल असतं ते सर्व काही तुम्ही फ्रीमध्ये लगेच अपलोड करत असतो व्हिडिओच्या खाली, तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर मी टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही तुमच्या भावाला फॉलो नसेल केलं इंस्टाला तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच ट्रेंडिंग एडिटिंगचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
पाहतच राहतो तुला, तू किती आवडते मला, किती प्रेम करतो मी तुला कधी कळणार. तुझ्या प्रेमात पडतोय पुन्हा पुन्हा, स्वतःला हरवून बसलोय.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर इथं तुम्हाला प्लसचा आयकन दिसत असेल, या प्लसच्या आयकनवरती क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे मधला. ठीक आहे, फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बॅकग्राऊंड दिसत असेल, या बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आणि ब्लॅक बॅकग्राऊंड आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्याच्या नंतर याची जी लेंथ आहे तुम्हाला जितका लांब स्टेटस क्रिएट करायचा आहे तितका तुम्हाला याला घेऊन टाकायचं आहे. तर सिम्पल मी पंधरा सेकंदापर्यंत घेऊन टाकतो. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या एक नंबरला येतं, इथं तुम्हाला लेअरचं ऑप्शन दिसत असेल बघू शकता, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे, मी तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. रिंगचा व्हिडिओ आहे फॉगवाला. ठीक आहे, सिम्पली हा व्हिडिओ आहे आणि याचा समोरील पार्ट आपल्याला थोडासा कट करून टाकायचा आहे. सात सेकंदापर्यंत येतं, जवळपास पाच सहा सेकंदापर्यंत यायचं आहे. आणि तुम्हाला इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट कट करायचा आहे. कट केल्याच्या नंतर याला बघू शकता असं तुम्हाला झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर इथं वरती तुम्हाला याला ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, ॲडजस्ट केल्याच्या नंतर खाली तुम्हाला ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि खाली स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, याला स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं बघू शकता परफेक्टपणे मॅच होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे.
परत तुम्हाला इथं लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक मी व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे, ब्लॅक स्क्रीनच व्हिडिओ आहे. सिम्पली तुम्हाला याला कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करून टाकायचं आहे. बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये यायचं आणि तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती जायचं आहे आणि याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून हा व्हिडिओ मागे चालला जाईल. त्यानंतर इथे बघू शकता परत आपल्याला लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं जो पण तो एक तुम्हाला रिंगचा व्हिडिओ दिलेला आहे, मी सॉरी फोटो दिलेला आहे, तो फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे रिंग लाईटचा. बघू शकता हा वाला फोटो आहे. ॲड केल्याच्या नंतर याला असं तुम्हाला खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं, बघू शकता ब्लेंडिंगमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला याला इकडं लाईट इफेक्टवरती सोडायचं. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याला इथं या रिंग इतकं मोठं करून टाकायचं. ठीक आहे, इथं बघू शकता परफेक्टपणे. आता आपण थोडासा प्ले करून बघूया परफेक्टपणे ॲड झालेला आहे का. तर इथे बघू शकता एकदम परफेक्टपणे ॲड झालेला आहे. किंवा तुम्ही तुमच्या हिशोबाने दुसरा पण इफेक्ट यामध्ये ॲड करू शकता. ठीक आहे, तर सिम्पल इथे हे परफेक्टपणे माझ्या हिशोबाने झालेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे रिंग लाईट एकदम परफेक्टपणे झालेली आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं लेअरमध्ये जायचं आहे आणि तुम्ही परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथनं तुमचा फोटो किंवा हाच फोटो हा हाच व्हिडिओ फोटो वगैरे तुम्हाला लागत असेल तर हाच फोटो तुम्हाला मिळून जाईल टेलिग्राम चॅनलवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये, किंवा तुम्ही इथं तुमचा पण फोटो ॲड करू शकता. ठीक आहे, जसं की मी हा फोटो ॲड केलेला आहे तर हाच नाही, तुम्ही तुमचा पण फोटो ॲड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे याला झूम करायचं आहे आणि इथं परफेक्टपणे ॲडजस्ट करायचं आहे. ॲडजस्ट केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथं या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला क्रॉपिंगचा ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करायचं आहे. सेपमध्ये जायचं आहे आणि मासला दोन नंबरचा सेप घ्यायचा आहे. मासला फेदर तुम्हाला इथं बघू शकता वीसवरती ठेवायचं आहे. ठीक आहे, बघू शकता एवढा ठेवायचा आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक विटनेट पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी घ्यायची आणि हिला असं तुम्हाला झूम करायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथं जेणेकरून एकदम बेस्ट दिसेल. ठीक आहे, इथं बघू शकता अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला याची पण लेन्थ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढं करायचं काय आहे, इथे बघू शकता व्हिडिओच्या स्टार्टिंगला स्टार्टला इथे तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं एक तुम्हाला लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे मी, तो व्हिडिओ तुम्ही ॲड करू शकता किंवा तुम्हाला यूट्यूबवरनं दुसरा व्हिडिओ ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. सिम्पली जे तुम्हाला आवडतं सॉन्ग आहे तर ते सॉन्ग तुम्हाला टाकायचं आहे यूट्यूबवरती जाऊन आणि पुढं फक्त ब्लॅक स्क्रीन ब्लॅक स्क्रीन टाकायचं. ठीक आहे, स्टेटस ते तुमचं आवडतीचं सॉन्ग येईल आणि ते स्टेटस तुम्ही इथं टाकू शकता लिरिक्स. तर सिम्पली मी इथनं जे मला आवडतं मी ते सिम्पली सिलेक्ट करून घेतोय, ॲड करतोय आणि हेच तुम्हाला हवं असेल तर हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. फ्रीमध्ये मटेरियल हवं असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आणि इथं तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं याला आणि याला असं झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर इथे बघू शकता याला खाली ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, इथे बघू शकता मध्यम भागी एकदम परफेक्टपणे बघून घ्या. थोडंसं पुढं घेतोय मी, म्हणजे बघतोय लिरिक्स एकदम परफेक्टपणे दिसते की एकदम परफेक्टपणे दिसत आहे. इथं सिम्पली तुम्हाला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी मिळून जाईल. ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला सिम्पली ॲड करायची. कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला फुल स्क्रीन करायची आणि जी लेंथ ती शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत.
आणि जो आपण हा ही खाली रिंग सोडली होती ना आपण जी स्क्रीनवरती, ती रिंग आपल्याला इथं स्क्रीनवरती सोडायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे सोडायची. एवढं झाल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला सिम्पली इथनं ॲड करून घ्यायचा. तर माझ्याकडे इंस्टाग्रामचा लोगो आहे, मी सिम्पली इंस्टाग्रामचा लोगो ॲड करून घेतो. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही ॲड करून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. कारण की लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा लोगो असतो किंवा नाव असतं. तर इथं बघू शकता हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्हाला माझ्या लोगोवरून परफेक्टपणे दिसेल आणि समजेल वरती माझा लोगो आहे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे, मी तुम्हाला प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे.
पाहतच राहतो तुला, तू किती आवडते मला, किती प्रेम करतो मी तुला कधी कळणार. तुझ्या प्रेमात पडतोय पुन्हा पुन्हा.
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला बनवून स्टेटस रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि याला फुल स्क्रीनमध्ये एक हजार ऐंशीमध्ये याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच व्हायरल एडिटिंगचे ट्युटोरियल आणि न्यू रीलचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओला शेअर करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है।